आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता माननीय उपविभागीय अधिकारी अरुणा संगीवार मॅडम यांच्या नियंत्रणाखाली लोहा तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत काढण्यात आली. त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी निश्चित केलेल्या एकूण एकशे अठरा ग्रामपंचायतीपैकी वीस ग्रामपंचायती अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या, दोन ग्रामपंचायती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या, एकतीस ग्रामपंचायती ह्या नामाप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित करण्यात आल्या आणि उर्वरित पासष्ट ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण होत्या. तदनंतर त्यामधलं एस सीच्या अनुसूचित जमातीच्या वीसपैकी दहा महिलांसाठी सोडत पद्धतीने राखीव करण्यात आल्या. अनुसूचित जमातीच्या दोनपैकी एक जागा महिलांसाठी सोडत पद्धतीने अन आरक्षित करण्यात आली. एकतीस नामाप्र म्हणजे नाग नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या एकतीसपैकी सोळा जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि पासष्ट सर्वसाधारण जागेपैकी तेहतीस जागा ह्या सर्वसाधारण महिला राखीव कर आरक्षित करण्यात आल्या. या पद्धतीनं लोहा तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतीचे आरक सरपंचपदाचे आरक्षणाची सोडत संपूर्ण करण्यात आली.